विधानसभा निवडणुकीचा उमेदवार व कार्यकर्त्यांचा उत्साह शिगेला पोहोचलेला असून रात्रंदिवस एक करत कार्यकर्ते व उमेदवार प्रचार करीत आहे. नाशिक पूर्व मतदारसंघाचे भाजपचे अधिकृत उमेदवार राहुल ढिकले यांच्या प्रचार रॅलीचे बुधवारी मेरी मसरूळ रोड परिसरात आयोजन करण्यात आले होते. यावेळी ॲडव्होकेट ढिकले यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. मेरी मसरूळ रोड मतदारसंघातील जनतेशी विद्यमान आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांनी संवाद साधला. तसेच माध्यमांशी बोलत असताना ढिकले यांनी विरोधकांवर प्रश्नही उपस्थित केले. यावेळी ते बोलत होते.
पाच वर्ष झाले नाही तर नगरसेवक झाल्यावर आमदारकीचं डायमंड नगर कुठे माहीत नाही, सुंदरनगर माहीत नाही, फुलेनगरला सोडून दिलं तर यायला अर्धा तास बाहेर लागेल. आणि आमदारकी लढवायची कशाच्या बळावर? माझे वडील आमदार होते, खासदार होते, महापौर होते. एकोणावीसशे सदुसष्ट साली या नगरीचे नगराध्यक्ष होते. वीस वर्ष कारखान्याचे चेअरमन, चाळीस वर्ष जिल्हा बँकेचे संचालक, नऊ वेळा चेअरमन. माझी संपत्ती चार कोटी. आणि हे इथंच आपल्या सगळे म्हसरूळकर साक्षीदार टू व्हीलरवर फिरायचे. एकशे दोन कोटी. आणि एकशे दोन कोटी मधल्या ऐंशी टक्के प्रॉपर्ट्या, मी वकील आहे, पुराव्याशिवाय बोलणार नाही, मी ॲफिडेविट वाचलंय निवडणुकीचं, ऐंशी टक्के प्रॉपर्ट्या या स्टँडिंग चेअरमन असताना घेतल्या आहेत. कुठून आले हे पैसे? का बरं आडगाव नांदूर मानूर आज तुम्हाला गावबंदी करतंय? कुठे गेले आमच्या शेतकऱ्यांचे पैसे?
याप्रसंगी महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Vedhnews साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.